हजार वेळा सांगितलं का कपडे धुले टाकू नका, कपडे धुवाले टाकू नका, वायत नाही. पावसाळा आहे, पण कोणी ऐकते का माय? हे दोन घंट्यापासून चड्डी प्रेस करू राहिली, होऊन नाही राहिली ना काही नाही. हे घाला जशी आहे तशी आहे, तर ओली ओली. काय दिवस आले बाई, उन्हाळ्याचे कपडे ड्रायरनं वायू टाका लागून राहिले. सांगा, हजार वेळा सांगितलं का छत्र्या काढा, छत्र्या काढा, नाही बसले त्या कूलरच्या मागं. काय करता त्या कूलरचं? काढा बरं छत्र्या. किती वेळा प्रेस करू मी तुमचे हे आणि किती वेळा ड्राय करू तुमचे कपडे? का? तुमच्या बहिणीने तर पैसा वाचवासाठी मस्त उन्हाळ्यात लग्न ठेवलं होतं, आता कशी करत घे ना मला शेकून मस्त पावसाला कर म्हणा आता सोय पाहुण्याची. चालल्या मोठ्या उन्हाळ्यात लग्न काढतो म्हणे, साजरा पावसाळ्यात हिवाळ्या सोडून. घे म्हणा शेकून आता. मला सांगूनच ठेवतो मी, रोज रोजच चालणार नाही. जेव्हापासून पाऊस येऊन राहिला पण रोजच नाटक लावलं. मस्त बारा वाजेपर्यंत बाहेर राहता, घरचं जेवण कोण करेल? वारे वा, मजाच आहे तुमची. एक तर पाऊस, वरून मस्त इलेक्शन, रोजच्या रोज वास येऊन राहिला तुमच्या तोंडाचा. आज का उशिरा आले, तुम्हाला बाहेरच ठेवतो. मग म्हणायचं नाही सांगितलं नाही म्हणून. नाही तर काय, माणसाची तर मजाच राहते बाराही महिने, जेव्हा पान तेव्हा काही राहो इकडं. एवढा यानं एसी घेतला बाई पन्नास हजाराचा, दोन दिवस भोगाले नाही भेटला. नुसतं पाणी, नुसतं पाणी, नुसतं थंड करून टाकलं पूर्ण विदर्भ. हो ना, पुरी इमेजच्या इमेज पुसून टाकले विदर्भाची. मग नाही तर काय, लोक भे इथं याले उन्हाळ्याचे. आता तर लोक मरून राहिले इथं यासाठी उन्हाळ्या.